भारतानं राबवलेल्या ऑपरेशन सिंदूरनं पाकिस्तानातील 9 दहशतवादी तळांचा सुपडा साफ करून टाकला. मात्र भारतानं दिलेल्या एवढ्या मोठ्या दणक्यानंतरही पाकिस्तानच्या भारतविरोधी कारवाया काही थांबल्या नाहीत. परिणामी भारतानं लाहोर इथल्या पाकिस्तानी रडार, कराची बंदर, इस्लामाबाद, रावळपिंडी या भागात हल्ले करायला सुरुवात केली आणि संपूर्ण पाकिस्तानमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालं. तिथं ब्लॅकआउट करण्यात आलं. पण अशा परिस्थितीत एकीकडे पाकिस्तानवर भारताकडून हल्ले होत असताना दुसरीकडे पाकिस्तानातीलच एक मोठा भाग असलेल्या बलुचिस्तानातून देखील पाकिस्तानी लष्करावर हल्ले सुरू आहेत आणि इकडे भारतीय सेना तर तिकडे बलूच सेना असं दोन्हीकडून वार होत असताना पाकिस्तानला आता पळता भुईथोडी झाली आहे आणि त्यामुळेच पाकिस्तानी सैन्याला चक्क सीमेवरूनच पलायन करण्याची वेळ आली आहे. पण हे सगळं होत असताना बलोच आर्मी ज्या पद्धतीनं पाकिस्तानच्या विरोधात उतरली आहे त्यावरून एक गोष्ट मात्र नक्की लक्षात येते की भारत पाक युद्धाचा हाच मुहूर्त साधत बलुचिस्तान मात्र निश्चितच पाकिस्तानपासून वेगळा होण्याच्या मार्गावर आहे. पण पाकिस्तानचाच एक मोठा भाग असलेल्या बलुचिस्तानला पाकिस्तानपासून का वेगळं व्हायचंय? पाकिस्तानातील एक भाग असून देखील ही बलूच आर्मी भारताला सहकार्य का करतेय? सगळं समजून घेऊयात बखर लाईव्हच्या या विशेष व्हिडिओमधून. नमस्कार, मी भाग्यश्री आणि आपण पाहत आहात bakharlive. तर मंडळी, बलुचिस्तान भारताला का सपोर्ट करतंय हे जाणून घेण्यासाठी आपल्याला थोडंसं इतिहासात डोकावून बघावं लागेल. कारण मागील कित्येक दशकापासून बलुचिस्तान पाकिस्तानपासून वेगळं होण्याची मागणी करतोय. म्हणूनच जेव्हा भारतानं ऑपरेशन सिंदूरच्या माध्यमातून पाकिस्तानातील 9 दहशतवादी तळ उद्ध्वस्त केले तेव्हा भारताबरोबरच बलुचिस्तानमध्ये देखील दिवाळी साजरी करण्यात आली होती. आता आपल्याच देशावर हल्ला झाल्यानंतर आनंद साजरा करणं ही खरं तर आश्चर्याचीच बाब होती. पण बलुचिस्तानमध्ये हे का घडलं याचं उत्तर पाकिस्तानच्या इतिहासात आहे. खरं तर बलुचिस्तान हा पाकिस्तानातील एक सर्वात मोठा भूभाग आहे. तरीही या भागाकडे पाकिस्तानकडून कायमच दुर्लक्ष होत आलंय. जेव्हा 1947ला भारत पाकिस्तान फाळणी झाली तेव्हापासूनच पाकिस्तानचं तिथल्या पंजाब प्रांतावर विशेष लक्ष होतं. पंजाबचा भूभाग कायमचा कृषी उत्पादनाच्या दृष्टीनं पाकिस्तानात सरस राहिला. त्यामुळे पाकिस्तान सरकारनं देखील आजपर्यंत पंजाबच्याच विकासाकडे सर्वाधिक लक्ष केंद्रित केलं आणि परिणामी पाकिस्तानातील इतर भूभाग दुर्लक्षित आणि मागासलेलेच राहिले. त्यातील एक मोठा भूभाग म्हणजे बलुचिस्तान. या भागातील नागरिक अगदी 1947च्या पूर्वीपासून स्वतंत्र राष्ट्राची मागणी करतायत. तसं पाहायला गेलं तर पाकिस्तानातील तब्बल 48% भूभाग तिथल्या बलुचिस्तान प्रांताकडे आहे. तर क्वेटा ही बलुचिस्तानाची राजधानी आहे. तसंच लोकसंख्येच्या दृष्टिकोनातूनही हा भाग सर्वात मोठा मानला जातो. या भागात पंजाबप्रमाणे शेती नसली तरी इथं खनिज संपत्ती मोठ्या प्रमाणावर आहे. त्यामुळे पाकिस्ताननं कायमच इथली खनिज संपत्ती लुबाडली, पण त्या बदल्यात इथल्या नागरिकांवर मात्र पाकिस्तानकडून कायमच अन्याय होत आला.
त्यामुळे इथले लोक कायमच गरिबीच्या झळा सोसत राहिले आणि दुसरीकडे पाकिस्तानातील पंजाब प्रांत सदन होत राहिला. पाकिस्ताननं इथल्या लोकांचं राहणीमान, बोलीभाषा, संस्कृती नाकारली. हा प्रदेश पाकिस्तानातील भटक्या जमातींचा प्रदेश मानला जातो. पाकिस्तानकडून या भागावर एवढा अन्याय झालाय की इथल्या भटक्या जमातींच्या लोकांसोबत अक्षरशः हत्याकांड देखील घडवून आणलं. म्हणजे एकंदरीतच काय तर पाकिस्ताननं बलुचिस्तानचा वापर फक्त आपल्या स्वार्थासाठी करून घेतला. पण हा स्वार्थीपणाचा विचार करताना इथल्या लोकांचा विकास काही झालाच नाही. या सगळ्या अन्यायाविरुद्ध जेव्हा बलुचिस्तानच्या नागरिकांनी आवाज उठवण्याचा प्रयत्न केला तेव्हा त्यांना दहशतवादी ठरवलं जात होतं. या सगळ्याला कंटाळून मागील कित्येक दशकांपासून बलूच नागरिक पाकिस्तानातून वेगळं होण्याची मागणी करतायत. त्यामुळे बलुचिस्तान हा जरी पाकिस्तानचा भाग असला तरी इथल्या नागरिकांना कायमच शत्रुत्वाची वागणूक मिळत आली आहे. यातूनच 2000 मध्ये बलुचिस्तानमध्ये बलूच लिबरेशन आर्मीची स्थापना झाली, जी आर्मी पाकिस्तानची नाही तर बलुचिस्तानची स्वतंत्र आर्मी म्हणून ओळखली जाऊ लागली. पण पाकिस्ताननं मात्र या आर्मीला एक दहशतवादी संघटना असल्याचं घोषित केलं. त्यानंतर कित्येकदा पाकिस्तान आणि बलुचिस्तानमध्ये चकमकी झाल्या. पाकिस्तानी सैन्यानं बलुचिस्तानाच्या आर्मीला हाणून पाडण्याचा प्रयत्न केला आणि यातून दिवसेंदिवस पाकिस्तान आणि बलुचिस्तानमधला तणाव वाढतच राहिला. त्यामुळे जेव्हा जेव्हा भारताकडून पाकिस्तानच्या विरोधात कोणती मोठी कारवाई होते तेव्हा तेव्हा बलूच आर्मीकडून आनंद व्यक्त केला जातो. शत्रूचा शत्रू हा आपला मित्र असतो या भावनेतून आजही बलुचिस्तानचं सैन्य भारताला पाठिंबा देत आहे. म्हणूनच जेव्हा भारतानं पाकिस्तानच्या विरोधात ऑपरेशन सिंदूर राबवलं तेव्हा बलुचिस्ताननी देखील 15 पाकिस्तानी सैनिक मारत आपल्यावरच्या अन्यायाचा बदला घेतला आणि बलुचिस्तानमध्ये आनंदोत्सव साजरा झाला. म्हणूनच आता सुद्धा भारतानं जसं पाकिस्तानवर वार करायला सुरुवात केली तसं बलूच आर्मी देखील भारताच्या बाजूनं सज्ज झाली आणि पाकिस्तानचा एक तृतीयांश भूभाग काबीज करत पाकिस्तानची सैन्याला पिछेहाट करायला भाग पाडलं आणि परिणामी पाकिस्तानी सैनिकांनी बलुचिस्तानमधील चौक्या सोडून आता पळ काढलाय. बलुचिस्तान लिबरेशन आर्मीनं पाकिस्तानच्या नाकात थोडक्यात दम आणलाय. बलुचिस्तानची पाकिस्तानच्या विरोधातली हीच आक्रमक भूमिका बघता भारत पाक संघर्षाचा मुहूर्त साधत बलुचिस्तान आपली कित्येक वर्षापासूनची स्वतंत्र राष्ट्राची मागणी पूर्ण करून घेतोय की काय अशी आता चिन्ह निर्माण झाली आहेत. त्यामुळे ज्या प्रकारे 1971च्या भारत पाकिस्तान युद्धानंतर बांगलादेश पाकिस्तानपासून वेगळा झाला, त्याचप्रमाणे आता 2025च्या युद्धानंतर बलुचिस्तान पाकिस्तानपासून वेगळा होण्याची दाट शक्यता निर्माण झाली आहे.
त्यामुळे आता बलूच आर्मी पाकिस्तानच्या विरोधात असून किती आक्रमक भूमिका घेतीये आणि स्वतंत्र राष्ट्राच्या मागणीकडे आगेकूच करतीये हे बघणं आता महत्त्वाचं ठरणार आहे. पण ऑपरेशन सिंदूर नंतर होऊ घातलेल्या या युद्धात आता पाकिस्तानचे तुकडे तुकडे होणार हे मात्र नक्की. बाकी तुम्हाला बलुचिस्तानच्या भूमिकेबद्दल आणि या संपूर्ण प्रकरणाबद्दल काय वाटतं कमेंट करून नक्की सांगा. आणि अशाच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओसाठी बखर लाईव्हला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.